उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज बारामतीच्या दौऱ्यावर आहेत. पहाटे सहा वाजतापासून अजितदादांनी बारामती शहर आणि परिसरातील विकास कामाची पाहणी करत सुरू असलेल्या कामाचा आढावा घेतला. तसेच कन्हेरी येथील वन उद्यान, जळोची येथील बारामती कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील प्रकल्प मॅग्नेट, नवीन व्यावसायिक संकुल आदी कामांना भेट दिली. ज्यानंतर अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांना त्यांच्याद्वारे सूचना देण्यात आला. बारामतीतील प्रत्येक काम दर्जेदार व्हावं यावर लक्ष देण्याचे निर्देशही त्यांनी दिले.
ग्रामीण अर्थव्यवस्थेची प्रगती आणि ग्रामीण जीवनाच्या सुधारणेसाठी पायाभूत सुविधांचा विकास गरजेचा आहे. म्हणूनच राज्य शासनाने पंचवीस पंधरा बारा अडतीस या योजनेअंतर्गत विविध कामांना मंजुरी दिली आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना व मुख्यमंत्री ग्राम सडक योजना या अंतर्गत मागील दोन वर्षात चाळीस हजार किलोमीटर लांबीच्या ग्रामीण रस्त्यांना शासनाने मंजुरी दिली आहे. ग्रामीण भागात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात रस्ते विकास योजना राबवली जात आहे. गावांतर्गत रस्ते, गटारे, दहन व दफनभूमीची सुधारणा, जिल्हा परिषदांच्या शाळांचे व अंगणवाड्यांचे नूतनीकरण, ग्रामपंचायत इमारतींचे बांधकाम, अभ्यासिका बांधकाम, सौर व विद्युत ऊर्जेवर आधारित विद्युत रोहित्र व शेतपाणंद रस्ते योजनेतील कामे अशा सदतीस कामांच्या समावेशामुळे ग्रामीण भागात पायाभूत सुविधांची निर्मिती होऊन ग्रामीण विकासाला चालना मिळत आहे. निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.